आज जो सन्माननीय खासदार आणि सन्माननीय आमदार यांनी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये जी आगपाखड केली त्याचं खरं कारण बघता आपल्या लाडक्या मर्जीतील कंत्राटदाराला त्या रस्त्या योजनेचं काम मिळालं नाही, एकशे चाळीस कोटीचं काम मिळालं नाही, केवळ त्यामुळे त्यांनी आज जो तीळ पापड केलेला आहे. वारंवार प्रशासकीय यंत्रणेवर दबाव आणून, वारंवार मुख्याधिकारी यांच्यावर दबाव आणून ते काम लाडक्या गुत्तेदाराला म्हणजे संभाजीनगरच्या त्यांच्या एका लाडक्या गुत्तेदाराला देण्यासाठी ते वारंवार दबाव आणत होते, परंतु ते काम सदरील गुत्तेदाराला मिळाले नसल्यामुळे त्यांनी आज ही सगळी आगपाखड केलेली आहे. पालिका तुमच्याकडे, आमदार तुमचे, खासदार तुमचे, तुम्ही राज्याचे प्रमुख नेते असताना सुद्धा शहरातील रस्त्यासाठी एक रुपयाचा निधी तुम्ही आणू शकला नाही आणि तुम्ही आज जनतेच्या त्रासाबद्दल बोलत आहेत. वास्तविक तुम्हाला जनतेच्या त्रासाची काळजी नसून तुमच्या लाडक्या कंत्राटदाराला काम न मिळाले याची काळजी तुम्हाला आहे. आता परत एस आय टी लावायची मागणी म्हणजे परत चालू होणाऱ्या रस्त्याला, शहरातल्या कामाला हा खीळ घालण्याचा प्रकार आहे. म्हणजे परत रस्त्याच्या कामाला स्थगिती आणायची हे ह्यांच्या मनात दिसतंय. एस आय टी शंभर टक्के एस आय टी एकशे चाळीस कोटीच्या कामाची करा, त्याबद्दल आमची काहीच हरकत नाही, परंतु त्याचबरोबर धाराशिव बिंबळी उजनी रस्त्याच्या टक्केवारीसाठी दोन वर्ष काम कोण अडविलं, येरमाळा रस्ते कळंब रस्त्याचं काम कोण अडविलं, पवनचक्कीच्या कामात कोणाचे हात काळे झालेले आहेत, कोणाचा भाऊ तेर तुळजापूर रस्त्याच्या कामात पार्टनर आहे, कोणाचा भाऊ बार्शी बोरफळ रस्त्याच्या कामात पार्टनर आहे, याची एस आय टी चौकशी झाली पाहिजे.
राणा पाटील यांची जुनी सवय आहे की एखादा विषय आपल्या अंगाशी आला की त्या विषयाला विषयांतर करून बाजूला करायचा आणि दुसरे विषय यामध्ये अंतर्भूत करायचे. मात्र हा विषय आहे शहराच्या एकशे चाळीस कोटीच्या एकोणसाठ कामाचा. या रस्त्याच्या बाबतीमध्ये वीस महिने झालं याची प्रक्रिया पुढे जात नाही, त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण होत नाही, त्याची वर्क ऑर्डर होत नाही. हे सगळं तुमची सत्ता दिल्लीपासून गल्लीपर्यंत असताना सुद्धा तुमच्या सरकारकडून तुमच्याकडून या सगळ्या गोष्टीला अडवणूक करण्याचं नेमकं कारण काय, याचं उत्तर राणा पाटलांकडून राणा पाटलांनी द्यावं. आणि आमची तर मागणी एस आय टीची आम्ही केलेलीच आहे आणि धाडस तुमच्यात असेल तर तुम्ही एस आय टीची मागणी करावी.